शेतकरी बंधू नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलवरती सरचे स्वागत. तुम्हाला तर माहिती आहे आपला विशेष भारी महाराष्ट्रातील सर्वात मोठी 35 एकरात नर्सरी. आज दिनांक 10 ऑगस्ट 2025चा व्हिडिओ आहे. Malaysian dwarf नारळ क्रॉस पॉलिनेशन जात आहे, बुटकी जात आहे. नारळ लावल्यापासून अगदी आपल्याला 2.5 ते 3 वर्षात फळधारणा चालू होते. असे आपल्याला महाराष्ट्रात आपल्या 500 बाग आहेत. त्यामध्ये परळी वैजनाथमधील गोवर्धन मुंडे काका असतील, त्याचबरोबर अक्कलकोटचे किनेवाडीचे सूर्यकांत माळे असतील. आज जी गाडी लोडिंग चालल्या ही श्री रमेश दत्तू ठेंगडे सर, मुक्काम पोस्ट पळसवाडी, तालुका खुलताबाद, जिल्हा छत्रपती संभाजीनगरसाठी लोडिंग चाललं आहे. या भागात पण आपण नारळ शेती दिलेली आहे. पहिली नारळ शेती जर म्हटलं तर पवारसाहेब म्हणून आहेत, लासूर पोलीस स्टेशन आहे, तिथं अधिकारी आहेत, तिने आलेगावमध्ये लागवड केलेली आहे, तिथं पण नारळ चालू झालेले आहेत. त्याचबरोबर फुलंब्रीमध्ये दरेगावमध्ये श्री तानाजी मालोदे म्हणून काका आहेत, तिने पण नारळ शेती केली आहे, 500 नारळ लावला आहे, नारळ शेती चालू झालेलं आहे उत्पादन. त्या काकांचं फुलंब्रीमध्ये हार्डवेअरचं दुकान आहे. तर अशा प्रकारची ही जी रोपं आहेत क्रॉस पॉलिनेशन बुटकी जात आहे. महाराष्ट्रात असे आपल्या 500 बागा लागलेले आहेत. त्यामध्ये जालन्यामधील बाणाच्या वाडीमधील बाण पाटील असतील, त्याचबरोबर रोहिलागडमधील सतीश होलगे पाटील असतील जालनामधील, त्याचबरोबर कळवणमधील महेंद्र ठाकरे, सोलापूरमधील जे आपले वयस्कर काका आहेत विष्णुपंत माळी ननवरे काका, तिथं पण आपल्याला बुटकी लोटनमधील नारळ लागलेली बाग पाहता येईल. निमजमधील धनाजी पाटील पोलीस पाटील असतील, त्याचबरोबर धाराशिवमधील वैजनाथ माळी. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जी बुटकी लोटन नारळाची माहिती घेणार आहोत, शारपळ खारपळ दलदलीयुक्त जमिनीमध्ये येणारं पीक. नारळ एकदा लावला की त्याचं आयुष्यमान 50 वर्षापर्यंत आहे. शेतकरी बंधूंना शेताच्या बांधावरती लावता येईल किंवा बगीचाही केला तरी एकरामध्ये आपल्याला 15 बाय 15 फुटावरती लागवड करून एकरामध्ये आपल्याला 200 रोपं लावता येईल. फक्त शेतकरी बंधूंनी झिगझॅग पद्धतीने नारळ शेतीची लागवड करायची, जेणेकरून लागवड करताना पूर्व पश्चिम करायची. त्यामध्ये आपल्याला रोप लावल्यापासून 2.5 ते 3 वर्षात फळधारणा, नारळ लागल्यापासून आपल्याला 8 महिन्यामध्ये नारळ पाणी, 11 महिन्यामध्ये खोबरं तयार होतं. 2 in 1 जातीसाठी आपल्याला ही नारळाची जात साईज मोठी येते नारळाची, 400-450 मिली पाणी आहे आणि खोबऱ्यासाठी पण जाड खोबरं येतं. अशा प्रकारची बुटकी लोटन जात शेतावरती आपण धुऱ्याला म्हणतो, बांधाला 15 फुटाला लावू शकतो. बगीचा लावताना 15 बाय 15वरती लागवड करून क्रॉस लाईनमध्ये करायची. पहिली लाईन लावल्यानंतर दुसरी लाईन 15 फूट अंतर टाकून 7.5 फूट मागे घेतलं तर झिगझॅग पद्धत तयार होते. आणि आपण लागवड करताना पूर्व पश्चिम लावली की रोपाला सूर्यप्रकाश चांगला मिळतो, कीड रोगाला प्रमाण कमी होतं. पूर्व पश्चिम लागवड केल्यानंतर कोणतीही फळबाग लावताना आपण पूर्व पश्चिमच लावायची आहे. आज 10 ऑगस्टचा जो व्हिडिओ आहे, सकाळच्या व्हिडिओमध्ये आपण 1800 नारळ शिल्लक होता, आता 300 नारळ आपण जे लोडिंग करतोय हे खुलताबादसाठी.
श्री रमेश दत्तू ठेंगडे, मुक्काम पोस्ट पळसवाडी, खुलताबाद, तालुका छत्रपती संभाजीनगर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. तुफान पाऊस आहे तरी पण आपलं लोडिंग बघू शकतोय. आता जी रोपं आहेत ह्यामध्ये बुटक्या जातीमध्ये green dwarf, green Malaysian, Lotan, चेनंगी, orange dwarf, yellow dwarf, DT, TD अशी सर्व जाती असतात. पण ज्याच्यामध्ये पाण्याचं प्रमाण जास्त असणारी ही क्रॉस पॉलिनेशन Malaysian dwarf ही जात जी लावली की बुटकी लोटनमधली आपल्याला वार्षिक उत्पादन 350 ते 450 नारळ महाराष्ट्रात सर्व शेतकरी बंधूंना 375 रुपयाने रोप घरपोच येतं आहे. लागवडीपासून सल्ला, मार्गदर्शन सर्व नियोजन मिळतं. त्याचबरोबर अनुदानालाही बिल मिळतं. स्वतः मी BSc असल्यामुळे महाराष्ट्रात अशी जी रोपं दिलेली आहेत, मग कोणतीही फळबाग असू दे माझ्याकडून गेलेली, आंबा, पेरू, लिंबू, नारळ, चिक्कू, संत्री, मोसंबी, त्याचबरोबर अंजीर असेल, चिंच, PKM Thai असेल, अशा सर्व ज्या बागा आहेत त्या डेव्हलप करून दिल्यामुळं आज जो माझा कस्टमरचा बेस 6 लाख कस्टमर झालेले आहेत. दिवसेंदिवस जी माझी कस्टमरची जी संख्या वाढत चाललेली आहे त्याचं कारण योग्य सल्ला, खात्रीशीर रोपं, लागवडीपासून सर्व नियोजन ह्यामुळं ह्या बागा डेव्हलप झालेल्या आहेत. आणि शेतकरी बंधूंना नारळ शेतीपासून आज जी आपली कराडमधील पण बाग आहे आगाशिवनगरमध्ये जमिनीपासून फळधारणा चालू झालेली आपल्याकडं बागा आहेत. तर ही बुटकी लोटनची क्रॉस पॉलिनेशन जात मलेशियन डॉर्फ जातीचं लोडिंग चालू आहे. आजचा व्हिडिओ बनवण्याचं कारण की 2.5 ते 3 वर्षामध्ये ह्याच बागेचा व्हिडिओ आपण फळ लागलेला याच यूट्यूब चॅनलवरती दिसणार आहे आपल्याला. आता नारळ लोडिंग चालू असते ते पाहू शकतोय. आपल्याकडं सदाबहार तैवान पेरू असेल, VNR पेरू असेल, अलाहाबाद सफेद असेल, चीनचं PKM Thai चिंच असेल, अंजीर पुन्हा अंजीर मिळतं आपल्याकडं. त्याचबरोबर लिंबू, कलमी लिंबू पण मिळतो, साई सरबती लिंबू, मार्केट लिंबू म्हणतात कलमी लिंबूला, वर्षभर उत्पादन. त्याचबरोबर केशर आंबा इस्रायल पद्धतीनं लागवडीसाठी आपल्याकडे रोपं मिळतात. अशी सर्व रोपं देणारी महाराष्ट्रातील सर्वात मोठी जुनी नर्सरी 35 एकरात 1982ची नर्सरी आहे. त्याचबरोबर लांजामध्ये 32 एकरात नर्सरी आहे, 250 कामगार, 40 कोटीची उलाढाल. अशी ही एकमेव नर्सरी आहे जी आपल्याला रोपं महाराष्ट्रात सर्व ठिकाणी घरपोच देते आणि अनुदानाला बिल देते. आता जे लोडिंग चाललेलं आहे हे बघू शकतोय आपण. क्रॉस पॉलिनेशन जात असल्यामुळं ठेंगणी, बुटकी, गिड्डीची जात म्हणतो ती मलेशियन डॉर्फ नारळ हे लोडिंग चालू आहे, बघू शकतोय. अशी तप्पी लावली जाते. नारळ लागवड करताना नारळाला आपल्याला शेणखत, निंबोळी पेंड, थिमेट आणि मोठं मीठ 1 किलो हे सर्व खड्ड्यामध्ये टाकून मातीत मिक्स करून पिशवी पाडून रोप लावायचं आहे. रोप लावल्यानंतर दुसऱ्या सातव्या दिवशी ह्युमिक ॲसिड 12-61 आणि 22 इंची आळवणी द्यायची आहे. 1 महिन्यानंतर DAP 50 gram देऊन मातीची भर लावायची आहे. फवारणी करताना कीटकनाशक, बुरशीनाशकाची, त्याचबरोबर त्यामध्ये आपण युरिया किंवा 19-19 वापरू शकतो. ज्या शेतकरी बंधूंनी माझ्या रोपं घेतलेले आहेत त्यांना सर्व नियोजन या रोपाबरोबर मिळत असतं. यानंतर आता आपलं जे अहिल्यानगरसाठी लोडिंग होणार आहे तो पण व्हिडिओ ह्याच्यानंतर आपला असणार आहे. अशा डेली आपल्या 20 ते 25 गाड्या लोडिंग असतात. महाराष्ट्रात सर्वात गाव नावाजलेली अशी नर्सरी आहे. 1982ची आपली 44 वर्षे पूर्ण झाली आहेत आणि 250 कामगार आहेत. त्याचबरोबर नर्सरीचं आपल्याकडे सर्व प्रकारची रोपं मिळाल्यामुळं खात्रीशीर रोपाबरोबरच योग्य सल्ला व मार्गदर्शन. शेतकरी बंधूंनी जास्तीत जास्त चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, लाईक करायचं आहे, शेअर करायचं आहे. त्याचबरोबर दिलेल्या नंबरवरती संपर्क करायचा आहे. महाराष्ट्रात सर्व ठिकाणी घरपोच रोप 375 रुपयाला, लागवडीपासून योग्य सल्ला व मार्गदर्शन, अनुदानला बिल. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. न विसरता चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आपला दिवस शुभ असो. जय हिंद, जय महाराष्ट्र.